नमस्कार बालमित्रांनो आज आपण बघणार आहोत मराठी मुळाक्षरे चला तर सुरू करूया सर्वात आधी आपण बघूया मराठी स्वर अ आ, आ इ, इ, उ, ए आई, ओ औ अम रू आता बघूया मराठी व्यंजने चला तर मग सुरू करूया क ख क n 너, 저, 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 o s 더, 더, ㄷ s 너, 더, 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 o 너.

बालमित्रांनो तुम्ही या मराठी मूळ अक्षरांचा चांगला अभ्यास करा आपण पुढील व्हिडिओमध्ये या मराठी मुळाक्षरांचे शब्द बघूया चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये